कुणकेरीला चाललोय आम्ही देवाच्या दर्शनासाठी.
अच्छा,
वर्षातून एक वेळ जातो.
आणि मी दोन हॅपी घेतले.
हॅपीडेंट घेतले. सो ही आहे सुरमई थाळी आणि याच्यामध्ये दोन प्रकारचे रस्सा आणि सुका.
गुड मॉर्निंग. आज आमच्या सुट्टीचा दिवस आहे तिसरा. तर आज आम्ही चाललोय माझ्या माहेरच्या देवस्थानी, जे आहे कुणकेरीला. इथून जवळजवळ पन्नास किलोमीटरवर आहे. सो बघूया आता किती वेळ लागतो ते इथून जायला आपल्याला. अं, चला मी तुम्हाला आमच्या शेल्पीवाडीतलं विठ्ठल रखुमाईचं मंदिर दाखवते. तर हे आहे आमचं अं, विठ्ठल रखुमाईचं मंदिर. आत जाऊन बघू शकता. हे नंदी. मोर नाही तिकडे
कुठे मोरले तिकडे.
समोर तिकडे.
तर हे आहे विनाच्या घराची दुसरी साईड. सो इथून पण एक दुसरा एंट्रन्स आहे, इथून स्ट्रेट जाऊ शकतो. और हे आमच्या सासूबाई, तयारी झाली. कुठे चाललो? कुठे चाललो आपण?
कुणकेरीला, कुणकेरी कुणकेरी दोन्ही बॅग आणल्या.
दोडामार्ग, मणेरी. आम्ही चाललोय कुणकेरीला चाललोय आम्ही देवाच्या दर्शनासाठी.
अच्छा अच्छा,
वर्षातून एक वेळ जातो. देव दर्शन घेणार आणि परत येणार. आमची नातू आहे, जावई आहे, मुलगी आहे आणि आपली मिसेस आहे घरवाली.
हां.
ही घरवाली बोलते आता.
हा, घरवाली बोलते.
चला आता वाजले आहेत साडेनऊ. आता निघतोय आम्ही, बघूया किती वेळ लागतो ते जायला. गरम तर भरपूर होतंय.
अम्मा खोलून दे.
चला आज जाऊया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
बघा आई इथे बसलीये. आमचा वियान बघा कुठे गेलाय.
शूटिंग चालू आहे काय?
व्लॉग मध्ये येणार तुम्ही सगळे.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
नारळ घ्यायला थांबलोय आम्ही. मी ना नारळ आणि हे घ्यायला थांबलोय. आहे का
समोर असेल नाही
नाही?
पुढे.
ये वियान इकडे. नारळ घ्यायला थांबले. पहिलं असं धडपड नाही करायची. तर हा आहे बॉम्बे गोवा हायवे आणि आता आम्ही आलो आहे अंबोलीला जायचा जो हे आहे फाटा आहे, तिथून आतमध्ये अंबोली साईडला जाणार सावंतवाडीला. आहे ना मियान, कसं आहेस तू?
बरं.
बरं आहे. तू गॉगल का नाही घातलास? मी नारळ शोधायला गेलो, नारळ काय भेटला नाही आम्हाला. काय कुठे नारळ कुठे? हा
आणि मी दोन हॅपी डे घेतले.
हॅपीडेंट घेतले.
एक मी माझ्या दादाला दिलं, एक
त्याचं फिश फिश मार्केट इकडे फिश.
हे सगळं मला वन रुपी.
होय.
बाजूला बसणार आहेस?
ये.
हे आहे, छान आहे दिसायला. मस्त हे बघ.
हे आलं मी ना दाखव इकडे,
हो, चालू केलं.
हम्म,
हे बघ तळं आलं बघ.
हम्म.
केलंय चालू.
हम्म. इकडून इकडून
हम्म.
इथे दाखवतो तुम्हाला.
हम्म.
इथून घेऊ.
घ्या घ्या.
तिथे दुकानं तिकडे आहेत.
बाजारात बाजारात जायचं आपल्याला.
तुम्हाला कुठे ते सांगा, मला नाही माहिती.
हो तिथे बाजार
मला मी मॅपप्रमाणे कुणकेरी टाकलंय.
हो हो, हे तळ आहे, तळ सावंतवाडीचं. हे बघ, मस्त आहे पाणी बिणी बघ, बघण्यासारखं देखावा आहे.
पाणी कमी वाटतं ना?
हा, पाणी कमी झालंय.
हो, पाणी कमी झालंय.
सांगा मला कुठे जायचं आहे.
नाही जात जात
हम्म, बरंच कमी झालं पाणी पण.
और कमी
हा,
और कमी.
और कमी काय, बरंच कमी झालं. सगळी फुल हे भरून फुल पाणी वरती येतं पावसाळ्यामध्ये.
दुकानं कुठे आहेत ते थांबवा बाबा. हम्म.
ह्या रोडवर पाणी येतं, एवढं पाणी भरतं तळ आहे पावसाळ्यामध्ये.
तुझ्या साईडला
जाऊ जाऊ पुढे परत काय
इथे पण मोठं आहे साईडला.
हम्म. हो, हे इथे पाणी
हम्म, या साईडला जास्त आहे.
त्या कॉर्नरला जायचं आम्हाला मार्केट
भरपूर आहे बघ. हे बघ, इकडे छान पाणी वाटतंय बघ, कसं मस्त काळं काळं पाणी.
नारळाचा मार्केट.
मी चालली आहे सावंतवाडीच्या मार्केटमध्ये. मला हवे नारळ. इथे आहेत नारळ. नारळ कसे? तीस रुपये. पाचशे सुट्टे आहेत. आंबे बघा,
किती पाहिजे?
दोन द्या ना. फणस
कुठची याची शूटिंग काढताय? चॅनलची की अशीच काढताय?
चॅनलची,
चॅनलची. कुठचं चॅनल?
आमचं चॅनल आहे नवऱ्याच्या नावावरती आहे, NOMADIC NAINESH. ते घेतलेच नाही, ते इथे ठेवले, ते नाही घेतले.
हा ठेवले. हे घ्या, हे दोन पुढे घ्या.
आम्हाला ओटीसाठी तांदूळ हवेत. तांदूळ घ्यायचेच विसरलो. हे साठचे आहेत का?
हो, एक शेर आहे. असे ना ते नंतर बाकीचे तुम्ही घेऊ शकता, घरात धावण्यासाठी वापरू शकता.
हा हा, अच्छा.
ते कुठे ठेवलं?
हा, हे घेताय. माझं सरबताचं आहे.
हो का?
दहा रुपये घ्या.
अं, घ्या चालेल, वीसच ऐंशी घेऊया.
बघा, दहा रुपये फायनल. हा
घ्या वीस घ्या तुमच्याकडे. शंभर दिलात ना, सत्तर झाले ना, ऐंशी मी हे केले.
हा हा नाही
ठीक आहे
तुम्ही सरबत ताक काय पिणार?
पण
माझा घरगुती आहे.
ना. आता तर ना आम्ही जाऊन येतो, मंदिरात जाऊन येतो कुणकेरीला.
नाही, हे घ्या, दहा आहेत तर नको तुमचे, हे घ्या.
आहेत तुमच्याकडे?
हा आहे.
ठीक आहे, thank you.
हो, दहा द्या तुम्ही मला, घ्या तुमचे दहा द्या चालेल.
हम्म गजऱ्यांसाठी फिरावं लागणार कुठेतरी. इथे कुठे भेटत असतील तर मी बघेन, नाहीतर राहून जाऊन दे. एक आहे मोगऱ्याचे गजरे नाही भेटणार.
नाही नाही.
हे कसं आहे एक आटी?
हा, हे हे ते तीस रुपये.
एक आटी कशी? हा, तीस रुपये.
अळी गोणी करतात.
नको, मला तर दोनच हवे तो. माझी पण केस छोटी आहेत.
असं नाही कोणाक दिया ये चांगले घालून.
ठीक आहे,
Thank you हा तुका घेतल्याबद्दल. देव बरा.
शंभरच दिले ना मी तुम्हाला?
होय होय, हे बघा असे तर असत माझ्या.
हा हा हा, माझा गोंधळ व्हायचा नाही.
होय, ताई काय पाहिजे? पाया घेतले घ्या.
नाही, आता काय नको आहे, सगळं घेऊन आलोय.
जरा होय.
Thank you. मला जे घ्यायचं होतं ते तर घेऊन झालंय. बघूया आता, तेवढा वेळ पण नाहीये. तिथे थांबली तर खूप लेट होणार जायला. नारळ घेतला, नारळ घेतले, तांदूळ घेतलं. आता आम्ही पोचलेलो आहोत कुणकेरीमध्ये. आता लवकरच राईट हँड साईडला मंदिर येईल. पोचलंच.
हो, हे काय मंदिर आलं मंदिर.
भावाई मंदिर,
हम्म. मंदिर
भावई मंदिर म्हणजे सातेरी देवीचं मंदिर ना हे?
हे भावाई मंदिर.
भावई भावई साखरी नाही, भावई भावई.
हे आहे श्री देवी भावई प्रसन्न, भावई देवीचं मंदिर आहे हे. हे आता हल्लीच ना या मंदिराच्या कल कळस लावलेला आहे, जीर्णोत्सव का काहीतरी बोलतात ना, हल्लीच लावलेलं आहे. मी बघितलेलं आहे, रील्स रील्स शेअर केलेले हे.
कुठचा? हे गणपतीचं मंदिर आहे. ते भाव येतात.
हा अच्छा,
हे गणपती मंदिर आमचा नागराज नागोजी म्हणून.
चला.
मम्मा, तुला माहिती श्रीकृष्णाचा चेहरा कसा आहे?
कसं आहे?
त्यांना
आणि वर्षाच्या पुस्तकामध्ये आहे.
वीणा ओटी भरते.
ठेवा आणि तिथे उजव्या हाताने, उजव्या हाताने. हा हा, देवाला घालायचे. हा, हात जोड. हा, चांगली बुद्धी देवाला. हा हा हा, डोकं ठेव पायाचं.
पाया पड, डोकं ठेव, डोकं ठेव.
हम्म, हम्म, बस. हा, चल.
मी लावते तिथे. माझं वीणा नैनेश साळवे.
जवळ जवळ या जरा, जवळ जवळ या. हे जरा जवळ जवळ या दोघं पण. नाही नाही, जरा जवळ या.
हे गणपतीचं मंदिर आहे.
बंद आहे का आता?
नाही रे, हेच आहे. गणपती बाप्पा मोरया.
हे उघडायचं का म्हणजे?
मम्मा, हे घोड्यावर कोण बसलं?
पाया पडा.
देवा माझ्या नातवा घ्या बुद्धी बाबा रे.
चांगली बुद्धी बाबा.
हे आहे श्रीदेव नागोजी व सावंत भोसले श्री गणपती मंदिर. आपण लास्ट टाइम आलेलो तेव्हा हे सगळं बांधकाम चालू होतं ना त्यांचं पूर्ण.
हा, हे
हे पहिले बनत होतं.
विभूती विभूती देवाची,
हा हा.
देवाची विभूती घेतली. ती पराणी म्हणजे होऊन गेला अगोदर काय
दुसऱ्या देवीचं नाव ही भावई.
आता आमचं दर्शन झालंय आणि आता गाडीत बसून आम्ही आपण कुठे आलो परत आता?
दुसऱ्या मंदिराकडे भैरी.
ओके.
होतो होतो ती देवीचं भवानी, ती
ही भावई भवानी
हम्म.
भवानी,
आणि आता तिथे चालले भैरी भवानी.
अच्छा, भैरी भवानीला चाललो आपण.
भवानी, ती भवानी. हे आता भावणी झाली, ती भवानी देवीला जातात.
दे माझ्याकडे. आता आमचं दर्शन झालंय भावई देवीकडे. आता आम्ही भवानी देवीचं दर्शन घ्यायला चाललोय, जी आमची मेन कुलदेवता आहे.
Yes yes right.
त्यांचं डोळं होतं आणि शंकर भगवान आले आणि
बघा, आम्ही पोचलेलो आहोत कुलस्वामिनी भवानी देवी मंदिर जे आहे तिकडे.
हा, हे ते हे ते एक श्राप भेटलेलं.
Shut up. श्राप काही सगळीकडे श्रापच दिसतो तुला.
हा?
हम्म.
श्राप भेटलाय.
काय असं हे होतं की काय?
मी मला वाटलंच मला लग्न वगैरे काहीतरी असेल.
हा,
मला मंडप कशाला बांधणार?
ओटी ओटी काढ होती हातामध्ये.
काढते. ठेवू ना तो
दोन्ही नारळ तिथेच ठेव, दोन्ही नारळ ताटातच. तिकडची ओटी आहे ना ती नको हे करू, ती वेगळीच घ्या. सर्व एका ताटामध्येच घे. फुला फुलं पण आहेत ना ताटाची. हां, दोन्ही नारळ भरायची, मग ते एक नारळ ओटी तिथे घालणार.
बाई.
म्हणजे कामं पटापट झाली आपली ते बरं आहे. इथे पण लगेच भेटले, इथे पण लगेच भेटले, आणि ते जाणार होते आता.
तुमचं नाव सांगतो.
आम्हाला लागली आहे भूक. तर नैनेश या हॉटेलमध्ये आधी पण आलेला आहे, जेव्हा सावंतवाडीला आलेला तेव्हा. त्यामुळे तो तो म्हणाला की हाच याच हॉटेलमध्ये पुन्हा येऊ, छान आहे म्हणून. प्रणाम नाव आहे, प्रणाम मांडवी. तुम्ही जेव्हा इथे याल ना, सावंतवाडीच्या बाजारात याल, तिथे जवळच आहे हे हॉटेल.
सावंतवाडी डेपोच्या समोरच आहे.
अच्छा, डेपोच्या समोर. हां, काय ऑर्डर केलीस तू?
एक सुरमई थाळी, एक चिकन कोंबडी चिकन कोंबडी वडे थाळी, दोन शाकाहारी थाळी.
अच्छा, ही आहे चिकन वडे थाळी. फक्त चिकन आणि वडे आहेत ह्याच्यामध्ये.
घे भाऊ, बघ शांत राहील.
तुला काय थाली म्हणजे तुला काय म्हटलेली? प्रॉपर राईस.
येईल ना, भात वगैरे पण येतो याच्यात बाबा.
ओके, ठीक आहे.
सो ही आहे सुरमई थाळी आणि ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे रस्सा आणि सुका चटणी असलेली ग्रीन आणि हिरवी.
कोंबडी वडे थाळी खूप मस्त. कशी आहे?
मस्त.
कशी आहे?
मस्त मस्त.
मस्त जेवण आहे.
कोंबडी वडे.
अच्छा,
डाळ भात नाही.
काय ना, पाणी ओतायला गेला तो.
लिमका लिमका लिमका.
आमचं जेवण झालं आता. मग बिल करूया. बिल किती झालं विचारूया.
कोल्ड्रिंक घेतोय.
बिल करा ना काका जा.
दादा.
मी ॲक्च्युली ते दोन हजार एकोणीसला आलेलो ना, तर मला लक्षात होतं इकडे खालीच ह्याच्या इकडे.
हा.
मग मला आज फॅमिलीला घेऊन आम्ही इकडेच राहिलो, सांग पिकोळ्यातलेत ना, सावंतवाडी दोडामार्गला.
होय काय? कुठले? दोडामार्ग, हा हा हा.
हां, तर आता इकडे गेलेलो कुणकेरीला, याला कुठे गेलेलो आपण? कुणकेरीलाच गेलो ना. हां, तर येताना बोला हे खाऊया म्हटलं, इकडे आहे का चालू बघूया म्हटलं पहिला.
कोणते? हा, होय. होय काय? अं, थम- तीन थम्सअप आहे ना छोटा?
बाबू इकडे झाला, इकडे हॉस्पिटल, इकडे जन्मली आहे.
अरवी बाबू इथे झाली रे.
अरे बाबू कुठे
इकडे इकडे हॉस्पिटल होतं वरती. जाते आपण इकडून गेलो, इकडून गेलो आतमध्ये जाते वेळी या बाजूने गेलो.
टाकलेलं सगळं पिलं.